महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांचा पालघर डहाणू वाणगाव बोईसरमध्ये झंझावात प्रचार सुरू पालघर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महायुतीचे सर्व पदाधिकारी एक दिलाने आणि ताकदीने प्रचार करत आहेत भाजपाचे सुपर वॉरियर्स शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख मैदानात उतरले असून पूर्ण मोर्चा बांधणी झाली असल्याचे बीजेपी जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांनी सांगितले देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची तेरा मेला वसई येथे जाहीर सभा होणार असून महायुती पालघर लोकसभात दोन ते अडीच लाखाच्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास भरत राजपूत यांनी वाणगाव खेतखाडी येथील कार्यकर्ते मेळाव्यात व्यक्त केला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते उद्योजक अमित सुरे जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते करण ठाकूर देवानंद शिंगडा भाजीपाला फळे उत्पादक संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र सुरे यांसह अमित दोबे संजय ठाकूर सह महायुतीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते प्रचार सहा विधानसभा आहेत पालघर जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये वसई विधानसभा नालासोबाला विधानसभा पालघर विधानसभा बोईसर डहाणू आणि विक्रमगड सहाशे सहा विधानसभावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते ताकदीने प्रचार करत आहेत आणि तुम्हाला वातावरण पण दिसत असेल का प्रचार फक्त भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे त्याच्यामध्ये शिवसेना असेल का आर पी आय असेल का एन सी पी असेल का आपले बी जे पी पक्ष असेल आमच्या आमच्या स्ट्रक्चर बी जे पी पक्षाचं असं आहे का शंभर वॉरियर प्रत्येक विधानसभाला आम्ही तयार केलेत आणि बूथ अध्यक्ष त्याच्यानंतर सक्ती प्रमुख हे मैदानामध्ये उतरलेत आणि ह्याच्यावर तुम्ही वातावरण तुम्हाला एक दोन दिवसात नाला तेरा तारीखला अमित शाह साहेबची मीटिंग होणार आहेत हे मीटिंग मिटिंग जाली नंतर तुम्ही नालासोबला वातावरण बघा वसाईला बघा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची दोन ते अडीच लाख मताने निवडून येणार आहेत अमित शहा येणार आहेत त्यावेळेला काय मुद्दे असतील मुद्दे असत आता त्यांचे मुद्दे जे असतील आपला मतदान व्हायला पाहिजे बीजेपी सीट शंभर टक्के निवडून यायला पाहिजे त्याच्यासाठी ते येणार आहेत प्रचार करायला इकडे